तुम्ही कुठले PSI ते जरा सांगा मला.
या ना. ए, हात लावायचा हात लावायचा
PSI कुठले मला जेवताना उठवलं ना तुम्ही, PSI कुठले?
मी कुठं उठवलं?
हां.
तुम्हीच उठले.
मला PSI तुम्ही सांगताय पुन्हा पुन्हा. मी जेवताना उठलोय.
एक मिनिट.
हा कोण माणूस आहे माहीत नाही, मगापासून त्रास देतोय. मी इथे जेवणासाठी गाडी थांबवली आहे आणि म्हणे माझ्या अंगावर गाडी घातली म्हणून हा माझ्या गाडीचे फोटो घेतोय. हे बघा, म्हणजे जेवताना मला उठवलं या माणसाने, जेवण करताना उठवलं. इकडे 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 इकडे. नाही नाही नाही, जे होईल ते इथे होईल.
ऐका, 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 तुम्ही.
जे होईल ते इथे होईल, इथे, जे होईल ते इथे होईल, इथे इथे. पोलीस आहेत ना तुम्ही? बघू कुठले पोलीस आहेत. मला ID card बघायचं तुमचं. ID card दाखवा. पुढचं पुढे बघू आपण.
मी इथं उभा आहे, तुम्ही माझ्या अंगावरती गाडी का घातली?
ते उभं उभं नाही, मला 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 ID card बघायचं तुमचं. मला जेवण करताना उठवलं ना तुम्ही?
अहो, माझ्या अंगावरती गाडी का घातली?
जेवण करताना उठवलं ना?
मी नाही मी कुठे उठवलं?
मी इथं जेवत होतो, का आले तुम्ही कशासाठी परत?
का उठवलं?
काय काम आहे तुम्हाला बोलण्याचं? मला तुमची माझी ओळख आहे का?
अहो, मी कुठे उठवलं?
का उठवलं? हा कोण माणूस आहे?
तुम्ही स्वतः बाहेर आले. तुम्ही स्वतः बाहेर आले.
कोणत्या पोलीस स्टेशनला होते तुम्ही?
तुम्ही स्वतः बाहेर आले.
तुम्ही पोलीस स्टेशनला कोणत्या होते एवढं सांगा.
हा, ठीक आहे, थांबा.
हा, कोणत्या पोलीस स्टेशनला होते तुम्ही? तुम्ही PS, हा माणूस मला PSI म्हणून सांगतोय. हा?
मी हवालदार कचरे, पोलीस स्टेशन.
असो असो असो, मी चलतो तिकडे आता.
चला ना.
हा.
चला.
हरकत नाही. मी एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे मी पण, तेव्हा मला तुम्ही फालतू पण माहिती नाही ना.
चला, चला. हे मला माहिती आहे का साहेब?
आता मी तुम्हाला माहिती करतो.
हे मला माहिती आहे का?
आता आता माहिती करतो. आता मी.
ठीक आहे, मी माझा स्टाफ बोलवतोय ना.
बोलवा तुम्ही तुमचा स्टाफ बोलवा, मी माझे कार्यकर्ते बोलवतो. मगापासून तुम्ही मला जेवणाच्या, हे बघा माझं हे माझा डबा, हा जेवणाच्या डब्यावर नाही माणसाने उठवले आणि तुम्ही ड्युटीवर आहात का मला एवढं बोलायला?
बाथरूमला आलो इथे.
इथं कुठं बाथरूम आहे? कुठे दिसतंय बाथरूम इथं?
हे समोर दाखवा.
कुठे बाथरूम आहे इथं?
मी कुठे गेलो होतो?
हा.
हे समोर गेलोय.
इथं गेलात ना?
तुम्हाला सांगून गेलो.
मग इथं बाथरूम आहे का?
तुम्हाला सांगून गेलो, emergency आहे.
मला सांगायला मी मला सांगायला मी तुमचा साहेब आहे?
जाऊन येतोय.
मला सांगायला मी तुमचा साहेब आहे?
तुम्हाला बोलून गेलो येतो मागे म्हणून.
मी CP आहे? I am I CP, I am ACP, कोण आहे मी? मी एक कॉमन मॅन आहे. तुम्ही मला का त्रास देताय?
अहो, आम्ही त्रास मी फक्त विचार
का त्रास दिला? मी गाडी इथून वळवताना तुम्ही इथं तंबाखू ठोकत उभे आहात आणि तुम्हाला म्हणतो आणि मला म्हणता गाडी अंगावर घातली.
अहो, मी उभा आहे.
तुमच्या कधी गाडी अंगावर घातली?
क्रॉस करायला
तुम्ही माझ्यावर तक्रार दाखल करा गाडी अंगावर घातली म्हणून. मी तुमच्यावर तक्रार मी काय म्हटलं तुम्हाला, तुम्ही माझ्यावरती तक्रार दाखल करायची.
रोड क्रॉस करायला थांबलोय.
आता मी माझी गाडी, माझी रिक्षा तुमच्या अंगावर घातली म्हणून तुम्ही माझ्यावर तक्रार दाखल करायची, मग तुमचं मेडिकल पण होईल.
ठीक आहे. ठीक आहे.
मला तुम्ही मार्ग बिर्ग शिकवत बसू नका, कळलं?
आहे.
आता मला जेवणावरनं उठवलं ना तुम्ही?
मी नाही उठवले.
तुम्ही उठवलंय.
तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः
का आलात तुम्ही? तुम्ही का आलात? तुम्ही का आलात इथे? कशासाठी आलात तुम्ही?
उठलेत. ही काय माझी गाडी आहे.
का आलात? असू द्या गाडी, मला काय करायचं तुमच्या गाडीवर? मी तुम्हाला विचारलं का?
समोर बाजूला.
मी तुम्हाला विचारलं का गाडी आहे का काय म्हणून? काय मला तुम्ही त्रास देता कशामुळे? तुम्ही पोलीस आहात म्हणून? कुठले पोलीस आहात तुम्ही? कोणत्या पोलीस स्टेशनला असता तुम्ही?
आपण बाथरूमला जातो ना, समोर गेटवर.
हा?
तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनला असता? वाशीला असता म्हणालात ना तुम्ही? आपण वाशी पोलीस स्टेशनला जाऊ आता. नो प्रॉब्लेम.
हो, येत आहेत, स्टाफ येतोय आमचा, आमचा स्टाफ येतोय साहेब.
ठीक आहे, ठीक आहे, no problem, no problem, no problem साहेब. तुम्ही कोण आहात काय मला काय करायचं? तुम्ही मगापासून मला त्रास देताय. मी जेवणासाठी इथे गाडी थांबवली आहे वाशीला. हे बघा, जेवण करण्यासाठी, डबा खाण्यासाठी इथे गाडी थांबवली आहे मी. हा कोण माणूस आहे हा? तुमच्या ओळखीचा आहे? नाही ना? मला सांगितलं नाही PSI म्हणून. PSI आहेत आणि पोलीस स्टेशनला वाशीला असतात म्हणून मला जेवण आहे. इकडे बघून ये. हे बघ, जेवणाचा डबा बघ माझा आहे ना अर्धवट आहे ना?
हो हो.
यांनी मला आता एकदा झालं बोलून गेले, बरं थांबलं जर थोडक्यात होतं तर की निघून गेले. आता पुन्हा आले आणि पुन्हा मला उठवलंय, म्हणे हे तुझं बरोबर आहे का, हे तुझं बरोबर आहे का वगैरे. आणि स्टाफला बोलवा, स्टाफलाच बोलवा आता लवकर.
हॅलो,
कुठली गाडी येते, कुठल्या कमिशनरची गाडी येते मला बघायचंच आहे आता. PSI आहात ना तुम्ही, मी कॉमन मॅन आहे. कोण कुठले PSI तर जरा मलाही बघू द्या. कोणाला फोन फिरवायचे फिरवून घ्या, कारण मी फोन फिरवल्यानंतर मी किती जणांना बोलवतो ते कळेल आता तुम्हाला. PSI आहेत, बघू तुमचा ID बघू ना, आहे का ID? हो साहेब,
माझा ID विचारायचा अधिकार तुम्हाला नाही आहे.
ID आहे का? मग मला तुम्ही का सांगताय? मी तुम्हाला काय केलं होतं? माझ्या नादाला तुम्ही का लागले?
हो बरोबर.
कशा काय बरोबर, काय बरोबर, काय?
काय बरोबर म्हणजे तुम्ही माझ्या अंगावर गाडी घातली, मी रोड क्रॉस करतोय.
नाही नाही, तुम्ही काय म्हणालात आता मला? नाही नाही नाही, तुम्ही काय म्हणालात? मला अधिकार नाहीये तुमचा ID विचारायचा, मला अधिकार नाहीये. हा, मला सेक्शन बिक्शन शिकवत बसू नका. कॉमन मॅन आहे, त्याला सगळे अधिकार. तुम्ही ओळखताय ना ते कोण आहे? तुम्हाला ओळखता का तुम्ही? ओळखता का एवढं सांगा फक्त. नाही ओळखत ना? हे मगाशी इथं तंबाखू ठोकत उभे होते, मी तिकडनं आलो, मला जेवणासाठी गाडी म्हणून मी वळवली, माणूस बाजूला व्हायला तयार नाही. नाही नाही, बाजूला व्हायला तयार नाही, उभा होता तंबाखू ठोकत आणि लावली मी बाजूला गाडी, तर मला म्हणे की तुम्ही मला हे केलं, ठोकलं म्हणून. कधी गाडी कुठे ठोकली आणि कोणी टच केलं मला? आणि मी जेवताना उठवलं मला. हे बघा डबा माझा, हे बघा डबा माझा बघा.